आणि ही गर्दी बघू शकतात.
मैडम एक पीस है, बंडल लेंगे ना होएगा.
टिश्यू मध्ये कसे आहेत बाबा? हे कितीला आहे? 12 पीस. आपण 50ला अर्धा आहे, 150 रुपयाला अर्धा किलो. हो दादा, हे कितीला आहे? 10 रुपये, 100ला 4. आणि हा वाला कसा आहे?
350. मिक्स वाले 5 40 रुपये.
हे कितीला आहे? नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना दादर वेस्टला आहे ना फुल मार्केट कव्हर करतोय, कारण की आपल्याला आहे ना 2-3 दादांनी आहे ना कमेंट केली होती की फुलांचा व्हिडिओ बनव, तर त्यासाठी आज आपण फुलांचा व्हिडिओ बनवतोय. आणि आज तारीख आहे 25 सप्टेंबर आहे आणि आजच आपण व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. हे बघा मित्रांनो, आता आपण आहे ना दादर वेस्टला आहे आणि दादर वेस्टला आहे ना फुल मार्केट आपण बघतोय आणि आज आपण फुल मार्केटमध्ये फुलं कव्हर करणार आहे. ते स्टेशन बघतोय आपण. हे बघा हा ब्रिज आणि ही गर्दी बघू शकतात. चला आता सगळ्यात पहिले ना इकडे जाऊया आपण आणि इकडे प्राइस विचारूया. ते गर्दी खूप आहे पण आज. कसं रे बाबा चाफा?
30 रुपये.
किती?
30 रुपये.
30ला किती आहे? 12 पीस. अच्छा, 30 रुपयाला 12 पीस आहेत.
आधा किलो 50.
हे कितीला आहेत?
30 रुपये.
अच्छा, हे 20 रुपयाला.
आधा किलो 50.
हे मिक्स कसे आहे?
50 के आधा.
अच्छा, 50 रुपयाला अर्धा. आणि हे पिवळा कोणता?
50 ला अर्धा, काही पण घ्या, 50 ला अर्धा.
अच्छा, हे पण 50ला अर्धा आहे. आणि हे बघा, हे आपण 50ला अर्धा आहे. हे पण सेम आहे, मिक्स आहे, 50 रुपयाला अर्धा आहे. हे बघा हलगीवाले आले. इकडे विचारूया आपण ब्रिजच्या खाली. कसं रे बाबा पिवळा कोंडा? अच्छा, सेम 50ला अर्धा, 100 रुपये किलो.
अर्धा 50, 100 रुपये किलो.
कसं आहे बाबा?
सगळं 300 रुपये किलो, 80 रुपये पाव, 150ला अर्धा किलो.
अच्छा, 150 रुपयाला अर्धा किलो, 300 रुपयाला किलो.
हा, 80 पाव, 150ला अर्धा किलो. सगळं 150ला अर्धा किलो, 1 किलो
हे बघा, हे 80 पाव, 150ला अर्धा, 300 रुपयाला किलो.
300ला अर्धा, 300 रुपये किलो.
हे बघा गुलाब.
पाव किलो दे सगळ्यांना.
काय?
हे बाजू द्या, बाजू द्या. काय आलं?
ठीक आहे, चला. मस्त हा. बेलाची पानं कशी आहे दादा ही? दादा बेलाची पानं कशी आहे?
20 रुपये, 20 रुपये.
अच्छा 20 रुपये. आणि दुर्वा?
20 रुपये, 20 रुपये.
दुर्वा पण 20 रुपये. हे बघा, ही पानं बघूया. पानं कसे आहेत? अच्छा 20 रुपयाला 25. चांगली पानं आहेत हा, मस्त आहे. 20 रुपयाला 25 आहेत. आणि दादा ही लिंबाची जोडी हे कितीला आहे दादा? हो दादा हे कितीला आहे? अच्छा हे पण 20 रुपयाला आहे. आणि केळीची पानं?
20ला 4.
अच्छा 20 रुपयाला 4. कसे दादा हे?
30 रुपये.
30 रुपयाला किती आहेत?
10 फुल.
10 फुल. वेणी बघा, ही कितीला वेणी आहे?
सांगा ना. 20 20 रुपये.
अच्छा ते 20-20 रुपयाला आहेत. आणि
हे 150 आहे, 120.
120 रुपयाला. आणि ही वाली?
ते पण 120.
ही पण 120.
ही कशी? 90 दे. ही कशी?
अच्छा 90.
आणि ते पण 150 आहे.
सगळीकडे एकच आहे हा, पण आता ही फुलं दुसरीकडे बघा. अरे जास्वंदाची कसं आहे?
30 रुपये.
30 रुपयाला किती आहे?
50 30.
50 आहेत काय?
80 पाव, 80 पाव.
आणि हे कसे आहेत?
80 रुपये, 80 रुपये, 80 पाव.
अच्छा 80 रुपये पाव.
150 का आधा.
150ला अर्धा, ते पण 80 रुपये पाव.
80 पाव, 150 ला अर्धा.
150ला अर्धा. तुळशीची बघूया जोडी आपण. दादा कसं आहे तुळस? 40 रुपये. कसं आहे? 10 रुपये. अच्छा 10 रुपये. अच्छा 20 रुपयाचे 3. हे बघा वेणी बघा इथं किती छान आहे. कसे आहेत वेणी? 30 रुपये. 30 रुपयाला एक. छान.
कसा आहे दादा हार? 200 रुपये. आणि तो मागचा 250 रुपये. 250, 200. गोंडा कसा आहे?
40.
40 रुपये.
गुलाबाची फुलं कशी दादा?
60 रुपये पाव. अच्छा, गुलाब 60 रुपये पाव. चांगले पीस आहेत.
नंतर करू. हे अंदरले सोन्या पोलीस हो.
दादा हे कसे आहेत फुलं?
50 पाव.
50 पाव. हे किती?
30 रुपये पाव.
30 रुपये पाव. हे
ठीक आहे.
हे 20 रुपये पाव.
पिवळी पलीकडे लास्ट. हा ते थैलीवाली
हा, ही कशी आहे? 40 रुपये पाव.
40 रुपये पाव.
ठीक आहे. बंडल कसं धाग्याचा?
बंडल 10 रुपये.
10 रुपये आहे काय? 10 रुपये बंडल आहे. हे काय आहे? सुईचा बंडल आहे काय?
सुई है ना, 10 वाली है, 5 वाली है.
अच्छा, 10, 5. आणि कितीला येतात हे?
अजून एक टाक याच्यात, छोटी टाक, छोटी.
कितीला? हे 20 रुपये. 20ला किती येते?
एक छोटी टाक.
किती?
20 रुपये पाकिट.
मी पाकेटमध्ये किती येतात?
100 वर आहे.
100 पीस. दादा हे हार कसे आहेत? 120. अच्छा, 150. देताना ते कमी करतात.
हा, कमी करा.
200ला किती आहेत? 100 पीस आहेत. बघा चाफा 200 रुपयाला 100 पीस.
सिंगल पाहिजे दोन.
कितीला आहे? कितीला आहे? 100ला 4. अच्छा, 100ला 4. आणि हा वाला कसा आहे?
हाँ ठीक है, दे दो.
हा कसा आहे ताई?
100ला 3.
100ला 3. आणि हा वाला?
100 का 3 है, 4 आहे.
अच्छा, 100ला 4. बस आलेली आता. कसे आहेत रे बाबा हार?
50 रुपये 40.
50 रुपये, 40 रुपये.
50 आहे तो 40ला लावणार.
अच्छा, 50ला आहे तो 40ला लावला.
आणि तो मोठावाला कसा आहे? हा मोठावाला,
मोठावाला कसा आहे?
मोठावाला कसा आहे? मोठावाला
मोठावाला कसा आहे रे?
मोठा 120, 120 आहे, 100ला आहे.
120. अच्छा, 100 रुपयाला येईल. हे बघा, आता इकडे आपण आहे ना आर्टिफिशियल फुल पासून आहे ना लटकन बघतोय. दादा हे लटकन कसे आहेत?
कोणता वाला? हा वाला हा 50 रुपयाला आहे.
हा कितीला आहे?
50 रुपयाला आहे.
50 रुपये.
हो या.
किती किती फुटाचे ते?
हा तुम्हाला 1 मीटर भेटतो.
अच्छा, 1 मीटर. हे मला सांग ना, हे कसं आहे?
हा 250 जोडी, 250 जोडी आहे.
250 रुपये जोडी.
जोडी
हे मला वाटतं किती 3 फुटाचे आहेत ना?
3.5 फूट.
3.5 फूट. आणि हे कितीला आहेत?
सेम भाव.
सेम 250 रुपये. आणि हे
ते 250 जोडी आहे. सेम भाव, सेम भाव.
पण 250 रुपये जोडी. आणि हार कसे ते?
हे 250 आहे.
250. ही जोडी कितीला आहे? ही 5 फुटाची आहे मला वाटतं. अरे दादा, ही ग्रीनवाली जोडी कितीला आहे? ग्रीनवाली
हा सेम भाव 250 जोडी.
250 रुपये जोडी. आणि हार कसा आहे रे हार?
हा वाला
नाही नाही, अब हा मोठा
हा मोठावाला
ते 450 रुपयाला आहे.
किती?
450 तुम्हाला 4.
450.
ते पिवळावाले एक हार बघा समोर एक बघा. तो सगळं हा तो आतमध्ये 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 बरोबर तिथे आहे, तिकडे नाही, इकडून नाही.
ते लटकन आहे.
लटकन आहे. कितीला आहे ते?
ते 350 जोडी आहे.
सोडा बरं. 350 रुपयाला किती फुटाचे ते?
ते 6 फूट आहे.
6 फूट आहे ना? 350 रुपयाला जोडी. हे कितीला आहे 6 फुटाची जोडी?
सेम पीस 350 जोडी.
हे पण 350 रुपयाला जोडी. छान आहे.
समोर पण आहे.
या कितीला येतात?
हे 300ला आहे जोडी आहे.
300ला जोडी.
300ला जोडी होती.
अच्छा, 300ची जोडी आहेत ना ते. आणि इकडे कितीला आहेत? हे काय आहेत?
हा तोरण
तोरण आहे, दाखव बरं. कितीला आहे तोरण?
300 रुपये. 300
300 रुपयाला. असे अजून तोरण नाही आहेत काय?
दुसऱ्या डिझाईनचे दाखव.
हा कितीला तोरण आहे? 300 रुपयाला. अच्छा, या 250 रुपयाला आहे काय? मिक्स आहे यामध्ये. हा
आधा ले आधा पीस
हे बघा, यात आपण फळं बघतोय. ताई कसं आहे फळं? 100 रुपये.
100. आणि ते मिक्स वाले 5 फळं.
मिक्स कसे आहे 5 फळं? अच्छा, हे सगळे 100ला वाटतात काय? ते 50 रुपयाला आहेत काय?
दोन वाटे 50-50 ला आहे, बाकी सगळं 100.
अच्छा अच्छा, पेरू 50ला आहे, बाकी सगळे 100ला आहे.
काय काय इकडं 500.
बघा इकडे आता होमसाठी लागणारे.
होमासाठी लागणारी समिधा
आंब्याचे लाकडं कसे?
40 रुपये.
अच्छा, हे 40 रुपयाला आहे.
40.
हे 40 रुपयाला आहेत. आणि हे कितीला आहेत ताई? दादा हे कितीला आहेत?
2.50.
10 रुपये. अच्छा, हे 10 रुपये. आणि ताई हे कितीला आहे?
20 रुपये आहे.
अच्छा, हे 20 रुपये.
आणि हा 30 वाला आहे.
अगरबत्ती कशी आहे?
अच्छा, हे 30 रुपयाला आहे काय?
कलर मध्ये पाहिजे तर कलर मध्ये.
अच्छा, कलर पण आहेत काय? अच्छा दादा हे कितीला आहे?
मॅडम
हे कितीला आहे दादा?
कितीला आहे?
कितीला आहे?
120.
120 रुपयाला आहे.
बंद करो, आ गया सिटी मार.
120 रुपयाला आहे.
आप यहाँ पे रहते हो ना? एक मिनट भैया, भैया एक मिनट में।
हे कसा पीस आहे रे बाबा?
30 रुपए का एक पीस है. ऐसा बंडल लेंगे ना होलसेल रेट आएगा दादा, 20 रुपए पर पीस आएगा.
अच्छा,
ये लो फटाफट करो, बंद करने.
20 रुपये पर पीस. कुठला 20 रुपये पर पीस?
ये कैसा है? 30 रुपए का एक पीस है, बंडल लेंगे ना डायरेक्ट 20 रुपए लगाएंगे, बंद करने को करके लेके
अच्छा, 30 रुपयाला एक पीस आहे, तर बंडल घेतलं तर 20 रुपयाला आणि 25 पीस आहेत. बंडल घेतलं तर चांगलं पडतं, 20 रुपयाला एक पडतो.
120. इधर आओ, कलर दिखाओ.
आणि हे कसे आहेत रे?
100 चलेगा, इससे कम नहीं होएगा.
हे टिश्यू मध्ये कसे आहेत? टिश्यू मध्ये कसे आहेत हे?
80 रुपए.
80 रुपये. आणि हे
120.
120. आणि हे
ये भी 120.
120. किती मीटर आहे?
ये 90 मीटर, 80 बाई 90.
अच्छा, 80 बाय 90.
ये बंडल लेंगे ना 20 रुपए पर पीस आएगा.
हे कितीला आहेत रे?
20 रुपए करो 25 पीस का.
हे कितीला आहेत?
ये को बंद करने आ गए.
ए बाबा हे कितीला आहे? दादा हे कितीला आहे?
120. हाँ कर दो.
हे पण 120. आणि हे
काय ते लवकर घे.
हे कितीला आहे? होय दादा, हे दादा.
ये एक पीस 60 रुपए का है, बंडल लेंगे ना डायरेक्ट आपको आएगा 30 रुपए पर पीस.
अच्छा, एक पीस 60 रुपयाला, बंडल घेतलं तर एक पीस 30 रुपयाला, डायरेक्ट अर्धी.
हाँ मैडम.
हे बंद कर, बंद कर. हो मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. Bye bye.